आजचा मेनू सिंपल आहे आणि टेस्टी आहे, सगळ्यांना आवडणार आहे. मुलांच्या आग्रहामुळे करतो किंवा मिस्टरांच्या आग्रहामुळे करतो. तुम्हालासुद्धा असं वाटत असेल आपण काहीतरी केलं पाहिजे, यासाठी नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
आजची अतिशय सिंपल रेसिपी आहे. आज मी तुम्हाला dam aalu करून दाखवणार आहे आणि त्यासाठी मेथीची पुरी. चला पटकन रेसिपीला आज आपण सुरुवात करू, कोणताही वेळ न करता.
दम आलूसाठी आपल्याला मध्यम असे आलू घ्यायचे आहे आणि आपल्याला पाण्यामध्ये टाकून कुकरमध्ये 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तोपर्यंत आपल्याला मसाले काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अद्रक आहे, लसण आहे, कलमी, विलायची, लवंग इतकेच घ्यायचे आहे. टमाटर आणि 2 कांदे. आता कांदे आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचे आहे किंवा तुम्ही त्याची पेस्टसुद्धा करू शकता, पण मी इथे बारीक चिरलेले आहे. आणि नंतर जे आपले खडे मसाले आपण घेतले होते, कलमी, लवंग आणि विलायची, हा मसाला आपल्याला कुटूनच करायचा आहे. कुटून बारीक करायचा किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, तसं काही नाही, पण मी कुटून घेतलेला आहे. आता हा इतका मसाला कुटून झाल्यानंतर आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. नंतर काय करायचं, आपल्याला टमाटर घेतलेले आहे, त्याला बारीक चिरले आणि त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकलं आणि त्याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर जरी फिरलं तरी चालेल, परंतु शक्यतो बारीक पेस्ट करा. तर मिक्सरवर फिरवून घ्यायचं. आणि आता हे dam aalu मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि एखाद्या वेळेस बऱ्याच वेळेला काही भाजी नसली तर आपल्याकडे कसं भाजी नाही, बटाटे मात्र नक्की आपल्या घरी असतात. अतिशय सुंदर अशी ही भाजी होते. कधी एखाद्या वेळेस पाहुणे आले तरी आपण ती भाजी जस्ट करू शकतो. आता आपले आलूसुद्धा झालेले आहे आणि गरम असतानाच मी त्याची साल काढत आहे किंवा त्याची साल लवकर निघतात. आणि सगळे आलूचे आता साल काढल्यानंतर त्याला आपल्याला काट्याच्या चमच्याने टोचून घ्यायचं आहे. कशाला टोचून घ्यायचं आहे किंवा ज्या वेळेला आपण भाजीमध्ये टाकू तर त्यामध्ये आतमध्ये रस्सा जाईल किंवा नंतर नाही तर काय होईल, ते आलूमध्ये रस्सा जाणार नाही, मग आपल्याला ते चांगले लागणार नाही खायला, म्हणून आपल्याला टोचायचे आहे. आणि थोड्या पॅनमध्ये आता तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलावर मी पूर्ण फ्राय करणार आहे. फ्राय करायच्या वेळेस दक्षता घ्यावी, कंटिन्यू आपण त्याला हलवायचं आहे, नाहीतर काय होते बटाटे खालून लागून जातात मग आणि पूर्ण असे झाले पाहिजे. आता बटाटेसुद्धा आपले झालेले आहे. आता परत फोडणीसाठी आता कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये कांदे टाकायचे आपल्याला आणि कांदे कसे गुलाबी होऊ द्यायचे. तोपर्यंत मसाला सांगत आहे. दही घ्यायचं फ्रेश 2 चम्मच, त्यामध्ये तिखट टाकायचं, धने पावडर, काश्मीरी तिखट आणि हळद आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं, चांगलं घोटून घ्यायचं, प्लेन करायचं म्हणून रईनी करायचं आणि जास्त आंबट दही नको, ताजं शक्यतो दही घ्या.
आणि नंतर त्याच्यामध्ये गुलाबी झाल्यानंतर आपल्याला टमाटर पेस्ट टाकायची आहे. आणि टमाटरची पेस्ट टाकल्यानंतर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतायचं. नंतर आपण त्यामध्ये मसाला टाकायचा जो दह्याचा केला होता तो, आणि त्यालाही सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं होऊ द्यायचं आहे. कंटिन्यू हलवायचं आहे, मध्यम आचेवरच आपल्याला करायचं. बघा आता तेल सुटलेलं आहे. नंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटेसुद्धा चांगले होऊ द्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं, पाणी मात्र जास्त टाकायचं नाही आणि उकळी येऊ द्यायची. नंतर मसाला टाकायचा, इथे गोडा मसाला टाकायचा, जो आपण कुटला तर तो मसालासुद्धा त्यामध्ये टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची. बघा आपली दम आलू भाजी अशी छान झालेली आहे, अतिशय सुंदर आणि टेस्टी अशी भाजी झालेली आहे. नक्की तुम्ही अशी करून बघा. आता मी तुम्हाला मेथीच्या पुऱ्या करून दाखवणार आहे. मेथीच्या पुऱ्यासाठी एक वाटी इथे ताजी फ्रेश मेथी घेतलेली आहे आणि त्याला मग त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला उकळू द्यायची. फक्त एक वाफ येऊ द्यायची. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये मिरची टाकायची. आता इथे मी एकाच मिरचीचा वापर केलेला आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक टाकायचं आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर चांगलं बारीक करून घ्यायचं. तर मेथीच्या पुऱ्या म्हटलं म्हणजे मुलांना अतिशय आवडतात किंवा पालकाच्या पुऱ्या आपण करतो तर मेथीच्या टेस्टी लागतात. आता इथे 1.5 वाटी मी इथे कणिक घेतलेली आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आणि ती पेस्ट टाकायची आपल्याला आणि थोडंसं तेल टाकायचं, 1 चम्मच तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि सगळं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, शक्यतो मेथीच्या पाण्यामध्येच पहिले आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि लागलं तर मग आपण थोडं पाण्याचा त्यामध्ये वापर करू शकतो आणि घट्ट असा भिजून ठेवायचा. बस 5-10 मिनटं रेस्ट झाल्यानंतर लगेच आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आणि तेलाचा बोट लावून आपण लाटून घ्यायचं. जसं आपण नेहमी पुऱ्या लाटतो ना त्याचप्रमाणे पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता इथे एक एक पुरी लाटून काढल्यापेक्षा 2-3 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि नंतरच आपण तेलातून काढायच्या. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं आणि नंतर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या. दोन्ही साईडनी चांगल्या होऊ द्यायच्या आणि अशा टम फुगलेल्या पुऱ्या आपण काढायच्या आणि ह्या पुऱ्या दम आलूसोबत अतिशय सुंदर लागतात.
बघा अशा पटापट पुऱ्या निघत आहे. असा तुम्ही एखाद्या वेळेस स्वयंपाक करून बघा, मुलांना द्या, मुलांच्या आवडीचं आहे, घरांच्या सुद्धा आवडीचं आहे.
जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.